श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे होळी. होळीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. तसेच उद्या गुरुवार देखील आहे आणि उद्या पौर्णिमा देखील आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हिंदू धर्मात होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगांचा हा सण साजरा करतात आणि एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या विशेष प्रसंगी सर्व देवी देवतांची पूजा केल्याने साधकाला भरपूर लाभ मिळतात आणि त्याच्या जीवनात सुख समृद्धी येते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी. अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांनी मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते किंवा मुलांना संतान प्राप्ती होत नाही, त्यांचा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला या समस्या असतातच. तसेच आजारपण देखील चालू असतं. मुलांना देखील आर्थिक टंचाईचा सामना करावा लागत असतो. नोकरी देखील पाहिजे तशी मिळत नाही. अशा ज्या काही तुमच्या मुलांबाबतच्या समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता हा उपाय कोण करू शकतं तर आईने किंवा आजीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच तुमच्या पतीसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. भरपूर वेळा आपल्या पतीची देखील पाहिजे तशी प्रगती ही होत नाही. अगदी व्यवसाय आहे पण तो व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती येतो किंवा खूप कष्ट करून मेहनत करून देखील कष्टाचे फळ मिळत नाही आणि कष्टाला नशिबाची साथ मिळाली नाही, घरामध्ये पैसा आला नाही तर आपले देखील मन नाराज होत असते आणि आपल्याला काय करावे आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तर होळी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तुम्ही हा उपाय या दिवशी जरूर करावा. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जो काही उपाय करणार आहोत त्याबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगत असतो आणि मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलाबद्दल चांगलेच वाटते असे नाही. उलट त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करते. आपल्या मुलाची, पतीची, घराची प्रगती कुठेतरी खुंटत असते. त्यामुळे कुणालाही न सांगता आपण हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय अगदी आपण होळीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. सायंकाळी पाच सहा नंतर तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आता या उपाया अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एखादा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो.
तर आता या उपायासाठी आपल्याला काही वस्तू देखील लागणार आहे. तर आपण पाच सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहे. आता मिरच्या घेताना ते देठासहित आपण मिरच्या घ्यायच्या आहे. त्याचसोबत आपल्याला पाच लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे असे पाच लवंग घ्यायचे आहे. तसेच आपल्याला पाच काळी मिरी देखील घ्यायची आहे. त्याचसोबत एक तुरटीचा तुकडा घ्यायचा आहे आणि कडुलिंबाचा थोडासा पाला घ्यायचा आहे किंवा अगदी पाच पाने घेतली तरी पण चालेल. कडुलिंबामध्ये चौसष्ट योगिनीचा वास असतो. यासोबत आपण एक झाडूचा फड देखील घ्यायचा आहे. झाडूला साक्षात माता लक्ष्मी स्वरूप म्हटले आहे. आता या सर्व वस्तू आपण एकत्र करायच्या आहे, आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहे, दोन्ही हाताने पकडायचे आहे. आणि आता ज्या व्यक्तीची पण आपल्याला नजर काढायची आहे, मग मुलगा असेल किंवा पती असेल किंवा मुलगी असेल, तर त्या व्यक्तीला आपण पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. आता बसवत असताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता या व्यक्तीवरून या वस्तू उतरत असताना म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा याच्या मागे लागलेली असेल, दुःख दारिद्र्य संकटे अडचणी अडथळे याच्या मागे लागलेले असेल किंवा आजारपण असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. आपल्या मुलावरून हे उतरून झाल्यानंतर अगदी मुलगा बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असेल किंवा मुलगी जर बाहेरगावी परगावी असेल तर अशा वेळेस त्या मुलीच्या देखील तुम्ही फोटोवरून हे उतरून घेऊ शकता. आता उतरवल्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर आपण जिथे पण होलिका दहन आहे तर तिथे जायचं आहे. मग अगदी तुमच्या घराच्या खालीच जवळपास कुठेही होलिका दहन असेल तर होळीच्या आगीमध्ये या वस्तू टाकून द्यायच्या आहे. यामुळे आपल्या मुलाला किंवा पतीला जी काही नजरबाधा झालेली असते किंवा जी काही इडापिडा त्याच्या मागे लागलेली असेल, संकट दुःख दारिद्र्य असतील तर ते संपूर्णपणे जळून खाक होतील. त्यामुळे तुम्ही हा उपाय होळीच्या दिवशी आवर्जून करायचाच आहे. आता भरपूर जणांना होलिका दहनामध्ये या वस्तू टाकणे शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही अगदी कापूर जाळण्याचं भांडं घ्या, त्यामध्ये काही कापराच्या वड्या टाका, खाली थोडेसे तांदूळ टाका, तांदूळ हे अखंड घ्यायचे आहे आणि त्यावरती आपण या वस्तू टाकायच्या आहे आणि याचा जाळ करायचा आहे. आता हा धूर आपण घराच्या बाहेरच ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल तसेच मुलांना जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होण्यास मदत होईल. आता यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. आता हा उपाय देखील आपल्या घरातील मुलांना किंवा मुलीला किंवा पतीला किंवा स्वतःला जी काही नजरबाधा झालेली आहे ती दूर करण्यासाठी हा उपाय करावा. ही नजरबाधा जर दूर झाली, नकारात्मकता आपल्या घरामधील जर दूर झाली तर आपली प्रगती होत असते. अगदी घराची, मुलांची, प्रत्येक व्यक्तीची प्रगती होत असते. तर या उपायासाठी आपल्याला तुरटी घ्यायची आहे. आता जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला तुरटी सहज मिळून जाईल किंवा अगदी किराणा दुकानामध्ये देखील आपल्याला तुरटी ही बघायला मिळत असते. हा उपाय करण्याच्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा लावावा, तुळशीजवळ एक दिवा लावावा आणि त्यानंतर हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता आपण हातामध्ये तुरटी घ्यायची आहे. आता ही तुरटी अगदी घरातील सर्व व्यक्तींवरून उतरून टाकायची आहे. मग घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, कारण की प्रत्येकाला नजरबाधा ही होतच असते.
आता ही नजरबाधा जर असेल तर आपण कोणतंही काम हाती घ्या, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही किंवा घरामध्ये पाहिजे तसा पैसा येत नाही, मेहनत घेऊन देखील आपल्याला कष्टाचे पाहिजे तसे फळ मिळत नाही, अशा अनेक संकटांना आपल्याला सामोरे जावे लागत असते. तर याच सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. आता ज्या पण व्यक्तीची नजर काढायची आहे तर त्या व्यक्तीला आपण पाटावरती चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं. आता त्या व्यक्तीवरून ही फिटकरी आपण सात वेळा अँटीक्लॉकवाईज पद्धतीने उतरवायची आहे. उतरत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापेडा याच्या मागे लागलेली असेल, संकट, दुःख, दारिद्र्य, अडचणी, अडथळे, साडेसाती असेल, आजारपण असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे. असे आपण म्हणत म्हणत हे सात वेळा तुरटी आपण त्या व्यक्तीवरून उतरायची आहे. अगदी आपण स्वतःवरून देखील ही तुरटी सात वेळा उतरवायची आहे, कारण की आपल्याला देखील नजरबाधा ही होत असते, नकारात्मकता आपल्या अवतीभोवती देखील असते. प्रत्येक व्यक्तीवरून ही तुरटी उतरवल्यानंतर अगदी प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळी तुरटी घेण्याची गरज नाही, तर एकच तुरटी प्रत्येक व्यक्तीवरून उतरून घ्यायची आहे. आता उतरवल्यानंतर आपण घरामध्ये तवा गरम करायचा आहे आणि ही तव्यावरती आपण ही तुरटी ठेवायची आहे. आता याची राख होईल किंवा अर्धी जळेल किंवा त्याचा वास येण्यास सुरुवात होईल. आता ही जेवढी जळेल तेवढी जळून द्यायची आहे. यानंतर आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला जायचं आहे आणि उत्तर दिशेकडे ही तुरटी टाकून द्यायची आहे. अगदी तुम्ही घराच्या बाहेर जाणे तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून घराच्या बाहेर जा आणि ही तुरटी उत्तर दिशेकडे टाकून द्या. यामुळे आपल्याला जी काही नजरबाधा झालेली असेल किंवा जी काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये असेल तर ती दूर होण्यास मदत होईल व आपल्या घराची, मुलांची, प्रत्येकाचीच प्रगती होईल, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करा. तसेच कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.